दूध तापवायसाठी आपलं ह्याच्यात एकदम खरपूस असं गाडग्यातलं दूध तापवलं की लागतं भाकरीभर खायला, कुठं चेला. तर त्याला आणल्या आणल्या नवीन काय करायला लागतं, हे शेण घेतलंय आपण मेंढराच्या पवाट्या आणि त्याचा आहे ना हे असा बुड घ्यायचा जरा आधी, कारण खालनं करपू नाही दुधात म्हणून असं मेंढराच्या लेंड्या घेऊन मस्त असा बुड घ्यायचा मातीने, जरा थोडीशी राख घेऊन त्याच्यात चुलीतली, हो काय असा बुड घ्यायचा त्याचा. आणि त्याला आहे ना आधी काय करायचं, आता चुलीवर ठेवायचं, त्याच्यात जरा पाणी ठेवायचं, त्याला आसवायचं एक दिवसभर त्याला आसवायला लागतं, असं पाणी शिजवायला लागतं पाण्यात दुधात त्याला आधी गाडग्याला. हो का आता असं पाणी ठेवून तापू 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 घ्यावं लागतं त्याचं आतलं पाणी, म्हणजे कसं त्याचं मात्राट मातीवाणी लागत नाही दूध तापवले आपण. पाणी चांगलं काढून देणार आणि नंतर मग ते पाणी आटून गेलं त्याच्यात लगेच दूध वाटणार आणून शिळीचं, एक दूध काढून ठेवणार जरा शिळीचं आणि ते दुधात नंतर मग त्याला आसवून घेणार, त्याला आसवायचं म्हणतात. आणि मग उद्यापासून त्याच्यात दूध तापवणार. यातलं जर दिवसभर दूध जर तापलं ना तर नुसतं पेड्यासारखं दूध चहा जर केला तर लागतो या दुधाचा गाडग्याच्या. आमच्या पहिले लोकांना गाडग्यातल्या दुधाचीच लय आवड असायची. हो का आता पाण्यात चांगलं उकळून दिले त्याला लय वेळ पाण्यात, तर हो का कशा वाफा निघतात, अशा वाफा त्याच्या जाऊन द्यायच्या, असं मस्त दिवसभर असं तापवायचं त्याला पाण्यात दुधात. हो का आता हे असं नुसतं पाण्यातच उकळून दिले लय वेळ. आता आता हे आपण काय करू याच्यात आता दूध टाकून परत उकळायला लावू चांगलं. थोडंसं पाणी येते वतून काढू साईडला. तर आता शिळीचं दूध काढून आणलेलं आहे. तर आता आहे ना दिवसभर असं उकळून देणार या दुधात, त्याच्यावर एक झाकण ठेवायचं.
मस्त आसवून घ्यायचं त्याला दिवसभर आणि मग उद्यापासून दूध तापवायला सुरुवात करायची.